ऑल इंडिया जमियतुल कुरेशीने दिले खासदार प्रतिभा धानोरकर यांना निवेदन. वणी आर्णी लोकसभा क्षेत्रचे खासदार प्रतिभाताई धानोरकर यांची चंद्रपूर जिल्ह्यातील ऑल इंडिया जमियतुल कुरेशीने त्यांच्या वरोरा निवासस्थानी भेट घेऊन कुरेशी समाजाला व्यापार क्षेत्रात येत असलेल्या समस्यांबाबतचे निवेदन दिले. कुरेशी समाजाचा पारंपरिक व्यवसायाबाबत कायदेशीर अडथळे व अन्याय थांबविण्यासाठी शासनस्तरीय त्वरित निर्णय घेण्यासाठी खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्याकडून सकारात्मक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी देखील याप्रसंगी केली. ऑल इंडिया जमियतुल कुरेशीचे अब्दुल रज्जाक कुरेशी, अब्दुल नबी कुरेशी, करीम कुरेशी, सय्यद रमजान अली, अज्जू कुरेशी, शहजाद कुरेशी, अन्सार कुरेशी, जमील कुरेशी, जावीद कुरेशीसह फार मोठ्या संख्येत कुरेशी बांधव उपस्थित होते. जमियतुल कुरेशीने आपल्या निवेदनात सांगितले की महाराष्ट्रातील कुरेशी समाज पारंपरिक व कायदेशीररित्या पशु व्यापार, वाहतूक व कत्ल व्यवसायात आहे. मात्र अलीकडे विविध ठिकाणी जातीय अत्याचार, बेकायदेशीर FIR, गोरक्षण केंद्रातून जनावरे विक्री व चोरी होणे, पोलीस गोरक्षक कारवाया, व्यापाऱ्यांना अत्यंत त्रास या प्रकारच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे, ज्यामुळे समाजावर आर्थिक, सामाजिक, कायदेशीर व प्रतिष्ठेचा प्रचंड भार येत आहे. तसेच समाजाचा अधिकारावर गदा आणला जात असून आर्थिक, सामाजिक, मानसिक त्रस्त समाजाने या बेकायदेशीर कृत्यांना, त्रासाला कंटाळून आपला व्यापार बंद पुकारला आहे. त्यामुळे यातून महाराष्ट्रातील शेतकरी, व्यापारी यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे व झाला आहे व मांस एक्सपोर्टच्या कंपन्या त्यामुळे यातून महाराष्ट्रातील शेतकरी, व्यापारी यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे व झाला आहे व मांस एक्सपोर्टच्या कंपन्या बंद पडत आहे. याचा मोठा फटका राज्याच्या तिजोरीला बसत आहे आणि या व्यवसायापासून आपला भारत देश जगात सर्वात जास्त बीफ एक्सपोर्ट करणारा दुसऱ्या क्रमांकाचा देश आहे. परंतु सदरहू समाजावर आजही अन्याय सुरूच असून रास्त व बेकायदेशीर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर हा समाज खरेदी विक्री करणार नाही, सदर कंपन्यांना माल देणार नाही असे निर्णय घेण्यात आले असल्याचे देखील या प्रसंगी सांगण्यात आले. कुरेशी समाजाच्या शिष्टमंडळाने 10 मागण्या या निवेदनाच्या माध्यमातून केल्या आहे. आर्थिक व्यवहार पारदर्शी करण्यासाठी APMC online प्रणालीचे अनिवार्यकरण, तसेच डिजिटल पेमेंट पोर्टल, ऑनलाईन बाजार वेगन स्लिप पावतीचे सात संगणीकरण आणि राज्यभर एक समान रेस शुल्क व व्यापारी लायसन्सची वेळेत वितरण करण्याचा मागणीसह एकूण 10 मागण्या केल्या आहेत.
सदर व्यवसाय हा देशाला जागतिक स्तरावर मान मिळवून देणारा व्यवसाय असून देशाला आर्थिकदृष्ट्या जागतिक स्तरावर मोठ्या करणारा व्यवसाय असून या व्यवसायाला महत्त्व व सुखसुविधेसाठी या व्यापाऱ्यांना लोन, परवाने, प्रशिक्षण, वाहतूक, परतफेड याबाबत एकाच कार्यालयातून त्वरित निर्णय व्हावे अशी देखील मागणी केली असून खासदार प्रतिभा धानोरकर यांनी कुरेशी समाजाचा मागण्या रास्त असल्याचे मान्य करत या मागण्या पूर्ण करण्यासाठी आवश्यक ते सर्व प्रयत्न करण्यात येईल व आपणास न्याय मिळावा याकरिता मी विशेष प्रयत्न करणार अशी हमी दिल्याने कुरेशी समाजाने देखील त्यांचे आभार व्यक्त केले आहे. वरील मागण्या लवकरात लवकर पूर्ण झाल्याशिवाय कुरेशी बिरादरी सुरक्षित होऊ शकणार नाही असे देखील या प्रसंगी सांगण्यात आले. सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर व्यापार बंद व संवैधानिक आंदोलन सुरू आहे. पुढे पुढे पाहू होणार तरी काय, कुरेशी समाजाला केव्हा मिळणार न्याय हा प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहे.